एपिसोडची सुरुवात होते काव्या आणि नंदिनीताईसोबत. काव्या वरच्या कपाटातून एक मोठा बॉक्स काढायचा प्रयत्न करत असते आणि नंदिनीताई बाजूलाच उभी असते. तिच्या दोन्ही हातांवर जीवानी प्रेमाने काढलेली मेहंदी सुकत असते. तेवढ्यात तो बॉक्स काव्याच्या हातातून निसटतो. काव्या जोरात ओरडते, अगं ताई! नंदिनीताई पटकन बाजूला होते, पण त्या बॉक्समधला एक हँड मोल्ड सरळ खाली पडतो आणि नंदिनीताईच्या हातावर आदळतो. सगळी मेहंदी खराब होते. काव्या आणि नंदिनी दोघीही शॉक होऊन त्या हातांकडे बघत राहतात. काव्या घाबरून बोलते, ताई सॉरी, सॉरी, खूप सॉरी ग, माझ्यामुळे तुझी मेहंदी खराब झाली. नंदिनीताई स्वतःला सावरत शांतपणे बोलते, अगं it's okay, it's okay Kavya. ती तिला समजावते की आता बॉक्स पडला, त्यात तिची काय चूक, पण काव्याला रडूच कोसळतं. ती बोलतेय, पण माझ्यामुळे तुझी मेहंदी खराब झाली ना ताई, तू किती खुश होतीस या मेहंदीमुळे, तुझ्या आनंदावर मी विरजण टाकल्यासारखं झालं ना ताई. काव्या रडत रडत तिच्या ओढणीने स्वतःचे अश्रू पुसायला जाते. नंदिनी ताई तिला लगेच थांबवते, थांब थांब, काय करतेयस तू, वेडी आहेस का? नाही नाही बस, माझ्या मेहंदीमुळे तुझी ओढणी कशाला खराब करतेयस? आधीच माझ्या मेहंदीचा डाग जीवांच्या टी शर्टला पण लागलाय, आता माझ्या मेहंदीचा डाग तुझ्या ओढणीला नको लागायला. नंदिनीताई तिच्या हातांकडे बघून बोलते, माझ्या फक्त मेहंदीच्या अठ्ठापायी तुमचं सगळं नको खराब व्हायला, मी मी आलेच. असं बोलून ती तिथून निघून जाते. काव्याला खूप जास्त गिल्टी वाटत असतं. नंदिनीताईला जीवांसोबतची ते मेहंदीचे, त्या हँडमोल्ड बनवतानाचे रोमॅन्टिक क्षण आठवतात. थोड्या वेळाने नंदिनीताई परत येते, पण तिचे हात बघून काव्याला अजून एक धक्का बसतो. नंदिनीने दोन्ही हातांवरची मेहंदी पूर्णपणे धुवून टाकलेली असते. काव्या शॉक होऊन विचारते, ताई अगं हे काय केलंस? नंदिनी हसून बोलते, अगं धुवून टाकली मेहंदी, म्हणजे काही टेन्शनच नाही. काव्याला खूप वाईट वाटतं, पण ताई जीवाने जेने एवढा हौसेने मेहंदी काढली होती. नंदिनी तिला शांत करते, ठीक आहे, it's okay. Kavya रडतच बोलते, नाही नाही ओके नाही आहे, खरंच ओके नाहीये, हे माझ्यामुळेच बिघडले ग, माझ्यामुळे आणि ह्या मोल्डमुळे. तेव्हा नंदिनीताई एक मोठा खुलासा करते. ती त्या तुटलेल्या मोल्डकडे बघून बोलते, अगं ठीक आहे, तू नको एवढा त्रास करून घेऊस, आणि ह्या मोल्डमुळे माझी फक्त मेहंदीच विस्कटलेली नाहीये, या मोल्डमुळे मी याआधी खूप रडलेसुद्धा आहे. काव्या शॉक होऊन विचारते, म्हणजे? नंदिनी सांगायला सुरुवात करते, खरं तर ह्या मोल्डमध्ये माझा आणि जीवांचा हात आहे तर तसं नाहीये. काव्या अजूनच गोंधळते. नंदिनी बोलते, एक हात जीवांचाच आहे, पण तो जो दुसरा हात आहे तो तो त्यांच्या भूतकाळाचा आहे. काव्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. नंदिनी तिला आठवण करून देते, तुला आठवतंय आपण फार्म हाऊसला गेलो होतो तेव्हा एका मोल्डबद्दल मी तुला सांगितलं होतं, हाच आहे तो मोल्ड. तुला म्हणाले होते ना मी की जीवांच्या आयुष्यात एक मुलगी होती, मिस के म्हणतेय मी तिला, लग्नाच्या आधी होती. आणि मित्रांनो, इथे सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. नंदिनीताई हे सगळं सांगत असताना काव्याच्या डोळ्यात पाणी आहे, कारण तीच मिस के आहे हे नंदिनीला माहीत नाही. काव्याला पहिल्यांदा जाणवते की नंदिनीताई किती समजूतदार आहे.
नंदिनी पुढे बोलते, हा मोल्ड जेव्हा तुटला तेव्हा जीवांच्या डोळ्यात जितका संताप मला माझ्यासाठी दिसला, त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त त्या मिस केसाठीचं प्रेम मला दिसलं. त्याच क्षणी मला जाणवलं की त्या दोघांनी एकमेकांवर वेड्यासारखं प्रेम केलं असणार आहे. असो, त्या मुलीने आता ज्या मुलाचा नावाचं मंगळसूत्र गळ्यात घातलं आहे त्याच्यासोबत सुखाने आणि आनंदाने राहावं असंच मला वाटतं. हे ऐकून काव्या आतून पूर्णपणे तुटून जाते.
सीन बदलतो आणि वसुंधरा आई आणि Ramya दिसतात. Ramya फोनवर चिडलेली असते. वसुंधरा आई विचारते, काय झालं ग Ramya, घबाड हातात लागल्यासारखी का आलीयस? Ramya बोलते, अगं घबाडच हातात लागले माझ्या. इतके दिवस आपण ज्या प्रश्नाचं उत्तर शोधत होतो ना आई, ते मिळालंय. वसुंधरा आई विचारते, काय सांगतेस, कुठे मिळालं? Ramya सांगते, अगं मी सोनाराकडे गेली होते ना माझी ही अंगठी सैल करून घेण्यासाठी, तिथे मिळालं उत्तर. वसुंधरा आई गोंधळून विचारते, पण नक्की कुठल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं? Ramya बोलते, असं काय करतेस तू? जीवाने आनंद निवासची जागा विकत घेण्यासाठी दहा कोटी रुपये कुठून आणले? या प्रश्नाचं उत्तर. वसुंधरा आई शॉक होते. काय सांगतेस? एक मिनिट, या प्रश्नाचं उत्तर तुला ज्वेलर्सकडे कसं मिळालं? Ramya हळूच बोलते, आई, you mean जीवाने घरातले दागिने चोरून? वसुंधरा आई तिला गप्प करते. हो बाई, गप्प ना, हळूहळू बोल, सांगते. ती सांगते की ज्वेलरने तिला काय सांगितलंय, की जीवाने दागिने विकलेत. Ramya बोलते, आई, अगं त्या जीवाला कळतंय का त्याने काय केलंय ते? वसुंधरा आई बोलते, असाच धक्का मला सुद्धा बसला Ramya, जेव्हा मला हे सगळं कळलं तेव्हा. Ramya आता एक नवीन प्लॅन बनवते. एक मिनिट, हा धक्का सगळ्यांना देऊयात का? त्या नंदिनीला अद्दल घडवण्याची आयती संधी चालून आलीये. वसुंधरा आई बोलते, हो पण आपल्यावर कोणी विश्वास ठेवेल असं वाटत नाही मला. Ramya हसून बोलते, त्यांना आपलं ऐकावंच लागेल आणि ते कसं करायचं ना याचा विचार मी येता येताच केलाय. वसुंधरा आई बोलते, कसं? Ramya प्लॅन सांगते, ऐक, उद्या आईचा म्हणजे आजीचा वाढदिवस आहे. दरवर्षी आईच्या वाढदिवसाला आपण तिच्या दागिन्यांची पूजा नाही का करत? हो ना, ती पूजा करण्यासाठी दागिने आणावे लागतील. दागिने नसतील आणि तेव्हा कळेल की जीवाने नेमकं काय केलंय ते. वसुंधरा आई खुश होते. करेक्ट. Ramya तिच्या मोठी आवळून बोलते, मानिनी आणि नंदिनीला न्यायनिवाडा करण्याची फार हौस आहे ना, आता हीच हौस त्या नंदिनीच्या कशी अंगाशी येते ना ते बघतो. सीन बदलतो. घरात सगळे डायनिंग टेबलवर बसले आहेत. बाबा म्हणजे विक्रम, मानिनी आई, शालिनी आत्या, पार्थ आणि काव्या. नंदिनीताई तिथे येते. बाबा मानिनी आईला विचारत असतात, अहो जेवणं झाली, सगळं आवरूनही झालं, आता तरी सांगाल का काय येते आठवतंय? शालिनी आत्या म्हणजे पार्थची आई बोलते, बाप रे, विचारलंस, जीव घेणा प्रश्न. बाबा बोलतात, साधा प्रश्न विचारलाय. शालिनी आत्या बोलते, अरे बाबा, असं तुला वाटतंय? उद्या काय आहे आणि आपल्या लग्नाचा वाढदिवस आठवतोय का? हे दोनच प्रश्न प्रत्येक नवऱ्यासाठी जीव घेणे असतात. सगळे हसायला लागतात. मानिनी आई बोलते, झाले विनोद करून झाले सगळे, आत्ता जे आहे ते सांगा, आठवतंय का उद्या काय येतंय? बाबा बिचारे गोंधळतात, अरे बाबा नाही आठवत आहे मला, काय आहे उद्या?
तुझा वाढदिवस आहे का? पार्थ आणि काव्या हसतात. बाबा त्यांना मदतीला बोलवतात. पार्थ बोलतो, वाढदिवस आहे, पण काकूंचा वाढदिवस नाहीये. तेवढ्यात आपला हिरो Jiva हातात आईस्क्रीम घेऊन एंट्री करतो. नंदिनीताई हसून बोलते, तुम्ही मस्करी करताय का बाबा? अहो आई तुमच्या आईंबद्दल बोलतायत. उद्या आजींचा वाढदिवस नाही का? बाबा स्वतःच्या डोक्यावर हात मारतात. बाप रे बाप, चूक, घोड चूक झालीय माझ्याकडनं. मानिनी आई बोलते, माझी माफी मागून काहीच उपयोग नाहीये, तुमच्या आईची माफी मागा. बाबा लगेच आजीची माफी मागतात आणि मानिनीला प्रॉमिस करतात की बायकोचा विसरेन पण आईचा नाही. सगळे परत हसतात. पार्थ जीवाला चिडतो. तिचा सगळा जीव काय तो सुनेवरती म्हणजे नंदिनीवरती आणि त्या जीवावरती. Jiva आईस्क्रीम देत बोलतो, तुम्हालाच आईस्क्रीम हवं म्हणून घ्यायला गेलो ना? बाबा बोलतात, अच्छा, म्हणजे त्यालाही माहीत असणार आजीचा वाढदिवस? इथे एक छोटासा रोमॅन्टिक क्षण. नंदिनीताई जीवाकडे बघून गोड हसते आणि बोलते, हो, म्हणजे मला पण जीवांनीच सांगितलंय आणि त्यांनी खूप किस्से पण सांगितले आजींचे. Jiva पण तिच्याकडे बघून छान स्माईल देतो. बाबा आजीच्या आठवणीत थोडे इमोशनल होतात. मानिनी आई बोलते, चला मग उद्या काय सेलिब्रेट करायचं? शालिनी आत्या बोलते की आजीला वाढदिवस आवडत नसे. तेव्हा एकदम आजीचा आवाजात काव्या बोलते, तुम्हाला ना कशाचा सिरियसनेस नाहीच आहे हो देशमुख. सगळे शॉक होतात. बाबा बोलतात, बाप रे, काव्या आता देशमुख असं काही म्हणाली आहे ना, क्षणभर मला तूच ओरडल्याचा भास झाला. काव्या पटकन सॉरी सॉरी म्हणते. नंदिनी बोलते, पण आई, जीवांनी मला सांगितलंय तुम्ही कसं आजींच्या सगळ्या वस्तूंची पूजा करता ते. बाबा सांगतात की आजी आठवणींमध्ये जिवंत असते, ती जीवाची बेस्ट फ्रेंड होती. आणि आता येतो मेन ट्विस्ट. मानिनी आई म्हणजे वसुंधरा आत्याचा प्लॅन बोलते, विक्रम, मी एक सुचवू का? दरवर्षी आपण आईच्या वस्तूंची पूजा करतोच, पण ह्यावर्षी तिच्या सोन्या चांदीच्या वस्तूंना पॉलिश करून आणूयात का? बाबा बोलतात, ठीक आहे, बघतो मी, ठरवतो आणि मग सांगतो तुला. मानिनी आई चिडून बोलते, बघतो आम्ही म्हणजे? ती माझी सुद्धा आई होती विक्रम, म्हणून म्हटलं मी. ती आणि शालिनी आत्या चिडून निघून जातात. त्यांना बघताना नंदिनीताई मध्ये पडते. बाबा, आई, मी काय म्हणते, मी वसू आत्यांची बाजू घेते असं नाही, पण त्यांनी दिलेली आयडिया खरंच छान आहे. आपले हे नेहमीचे ज्वेलर्स आहेत ना, त्यांच्याकडून आपण दागिने पॉलिश करून आणू शकतो. बाबा तयार होतात. ठीक आहे, उद्या सकाळी करून आणूयात. पायऱ्यांवर लपून उभ्या असलेल्या Ramya आणि वसुंधरा आई खुश होतात. वसुंधरा आई रम्याला हळूच बोलते, Ramya, आपलं काम झालं. आता उद्या एकदा का विक्रम त्या ज्वेलरकडे जाऊन आला ना की जीवाचं पितळ उघडं पडेल. सगळे परत टेबलवर बसतात. मानिनी आई आशाताईंना उद्याच्या तयारीबद्दल सांगते आणि मग ती जीवाकडे वळून बोलते, Jiva, तू सुद्धा उद्या आपण आजींच्या सगळ्या वस्तूंची मांडामांड करणार आहोत, त्यामुळे तुझ्याजवळ जो हार आहे ना तोही काढून ठेव. हे ऐकताच जीवाच्या चेहऱ्याचा रंग उडून जातो. तो पूर्णपणे फ्रीज होतो. बाबाही बोलतात, हो बाबा, आठवणीने. Jiva मनातल्या मनात बोलतो, आला आला, तो हार काढून ठेव. कुठून आणू तो हार? उद्याचा दिवस कठीण जाणार आहे मला.
सीन परत Ramya आणि वसुंधरा आईवर जातो. त्या दोघी खुश असतात. Ramya, आई, फायनली फायनली आपण टाकलेले फासे आपल्याला हवे तसेच पडतायत. वसुंधरा आई बोलते, हो ग Ramya, मला ना उद्याची पहाट कधी होते असं झालंय. बघच उद्या त्या Jiva आणि नंदिनीची कशी वाट लागते ते. Ramya बोलते, उद्या विक्रम आणि मानिनीला कळेल की जागा विकत घेण्याची गोष्ट नंदिनीने लपवलीये. वसुंधरा आई बोलते, आणि ती जागा विकत घेण्यासाठी जीवाने आईचा हार विकलाय हेही कळेल. Ramya बोलते, आणि या सगळ्याचं खापर आपण त्या नंदिनीवर फोडायचं. उद्याचा दिवस त्या नंदिनीच्या आयुष्यातला काळा दिवस ठरला पाहिजे. वसुंधरा आई बोलते, आणि आजची रात्र जीवाच्या आयुष्यातली शांत झोपेची शेवटची रात्र असेल. रात्रीचा सीन. बाबा पायऱ्यांवर बसले आहेत. Jiva टेन्शनमध्ये खाली येतो. बाबा म्हणतात, अरे काय करतोयस इथे तू? Jiva म्हणतो, अरे काय नाही, झोप लागत नव्हती, पण आता झोपायलाच चाललोय, गुड नाईट. बाबा त्याला थांबवतात, अरे थांब, माझ्याबरोबर गप्पा मार जरा. Jiva बाबांजवळ बसतो. बाबा, असंही हा पायरीचा कोपरा तुमच्या दोघांचा फेवरेट होता. तू आणि आजी इथेच तासनतास रात्रभर गप्पा मारत बसायचा ना? Jiva, हम्म. बाबा आजीची मस्करी करतात, पण जीवाचं लक्ष नसतं. Jiva, नाही, टेन्शन आहे रे बाबा. जीवाला आठवते, मानिनी हार मागत आहे आणि बाबा ओरडतात, Jiva तू काय विकला आहेस? बाबा गंभीर होऊन जीवाला विचारतात, Jiva मला तू सांग, ही एवढी मोठी अमाऊंट तू जमवलीस कशी? Jiva मनातल्या मनात बोलतो, दादाला खरं काय ते सांगू का? बाबा, मनात काही असेल तर सांगून टाक. आपण वेळेत काही सांगत नाही, नंतर घरात वादळ येतात. Jiva काहीतरी बोलणार, पण तो शांतच बसतो. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात, Nandini आणि Jiva आजीची साडी घडी करत असतात. त्यांच्यात एक छान आयलॉक होतो. Nandini बोलते, अहो Jiva, आजींचा हार राहिला की? आणि मागून बाबांचा आवाज येतो. ते रागात बोलत असतात, हाराला हार त्याच्याकडे असायला हवाय ना, कारण तो त्याच लायकीचा आहे. आजीने त्याला दिलेला सोन्याचा पिढीजात हार विकून आलाय तुमचा नवरा. हे ऐकून नंदिनीताईच्या पायाखालची जमीनच सरकते आणि जीवाचा चेहरा पूर्णपणे उतरतो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून ह्या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. Thank you.